दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या लक्ष्मणाच्या. दिवाळीचा पहिला सण म्हणजे वसुबारस. या दिवशी गायीची तिच्या वासरासोबत पूजा केली जाते. वसुबारसच्या दिवशी रमा एकादशीसुद्धा आहे आणि काही महिला आपल्या मुलांसाठी उपवास करतात. या दिवशी म्हणजे वसुबारस आहे त्या दिवशी आपण घरातल्या घरात किंवा गोशाळेमध्ये तसंच गोठ्यामध्ये जाऊन गायीची पूजा कशी करावी, तुम्ही घरातही गायीची तिच्या वासरासोबत पूजा करू शकता. त्याच्यासाठी काय साहित्य लागतं, पूजा कशी करावी, नैवेद्य कोणता दाखवावा. असं म्हटलं जातं की जिथे गाय त्या ठिकाणी विठ्ठलाचे पाय. तर बघा, तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये या संदर्भातली सगळी माहिती देणार आहे, तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा. दिवाळीची सुरुवात ही वसुबारसेने होते. वसुबारसेच्या दिवशी आपल्याला गायीची तिच्या वासरासोबत पूजा करायची असते. आजपासून सुरू होणाऱ्या दिवाळी सणाच्या आपणास व आपल्या परिवारास खूप खूप शुभेच्छा. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या लक्ष्मणाच्या. दिवाळीची सुरुवात ही वसुबारसेने होते. पहिला दिवा वसुबारसेला लावला जातो. गायीच्या पूजनानेच दिवाळीची सुरुवात केली जाते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या Swami seva Smita यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला गायीची व तिच्या वासराची घरच्या घरी पूजा कशी करायची आहे आपण आज तेच बघणार आहोत. तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे कसं तुम्हाला सुद्धा समजेल की आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी पूजा कशी करायची आहे. जर तुम्ही नवीन असाल, फर्स्ट टाईम माझे व्हिडिओ कोणी बघत असाल आता, तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आपण आता जाणून घेऊया थोडीशी माहिती. हिंदू धर्मामध्ये आपल्याला गाईला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं, म्हणजे दिलं जातं महत्त्व खूप गाईला. गाईला आपण गोमाता म्हणत असतो. गाईची पूजा जरी आपण केली किंवा गाईला प्रदक्षिणा जरी आपण मारल्या तर 33 कोटी देवांना प्रदक्षिणा मारल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. आता मी तुम्हाला सांगत आहे की आपल्याला पूजा मांडणी कशी करायची आहे. तर बघा, सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, रांगोळी काढायची आहे. जिथे तुम्ही गाईची पूजा म्हणजे करणार आहेत त्या ठिकाणी तुम्हाला रांगोळी काढायची आहे. चौरंग किंवा पाट तुम्हाला घ्यायचा आहे, ठेवायचा आहे. त्याच्यावर एखादं लाल वस्त्र तुम्ही टाका आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, आधी सुरुवातीला मी आता तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये की मी सुरुवातीला दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. तर तसं तुम्हाला करायचं आहे, थोडेसे अक्षदा ठेवायच्या खाली आणि आपल्याला त्याच्यावर दिवा ठेवायचा आहे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हळदी कुंकू दिव्याला अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे आणि सर्वात प्रथम आपल्याला सुद्धा आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला बघा नेहमीप्रमाणे आपल्या गणपती बाप्पाची आपल्याला आधी पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पाला तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे, पाण्याने किंवा दुधाने तुम्ही करू शकता. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत आपल्याला गणपती बाप्पावर अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर त्यांना सुद्धा मी विड्याची 2 पानं ठेवलेली आहेत आणि त्याच्यावर अक्षता तुम्हाला ठेवायची, हळदी कुंकू अर्पण करायचे आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. त्यांना अष्टीगंध, हळदी कुंकू त्यांना अक्षता अर्पण करायचे आहेत. त्याच्यानंतर त्यांना दुर्वासुद्धा अर्पण करायचे आहेत आणि लाल फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. लाल फूल नसेल तर इतर कोणतीही फुलं तुम्ही अर्पण करू शकता. त्याच्यानंतर त्यांना नैवेद्य भरीव पाण्याचं चौकोन करून त्यांना नेहमीप्रमाणे आपण जसं ठेवतो नैवेद्य तसं नैवेद्य ठेवायचं आहे गुळ खोबऱ्याचा. आणि आपण ज्यावेळेस नैवेद्य ठेवतो देवाला, कोणत्याही देवाला, आता गणपती बाप्पाला मी नैवेद्य ठेवला, आपल्याला 3 वेळा गायत्री मंत्र बोलायचा आहे, पाणी फिरवायचं, त्याच्यानंतर गणपती बाप्पाला नमस्कार करायचा आहे. आणि आता आपण गणपती बाप्पाची स्थापना आपली झाली, पूजा झाली, आता आपण काय करायचं आहे, बाळकृष्णाची पूजा करून घ्यायची आहे. तर बाळकृष्णाच्या मूर्तीवर सुद्धा अभिषेक करताना पाण्याने किंवा दुधाने तुम्ही करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत बाळकृष्णाला तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर मी तसंच बघा 2 डबल पानं ठेवलेली आहेत विड्याची आणि त्याच्यावर थोड्याशा अक्षता तुम्ही ठेवायच्या, बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची, त्यांनासुद्धा अष्टीगंध, हळदी कुंकू, अक्षता अर्पण करायच्या, फूल अर्पण करायचं आणि बाळकृष्णाला तुळस अर्पण करायची आहे. तुळस अर्पण करताना सुद्धा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे आणि तुळस अर्पण करायची आहे बाळकृष्णाला. एवढं लक्षात ठेवा, फक्त विसरू नका. आणि तुळस ही आपल्याला आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहे. आणि बघा आपण लेडीजनी, महिलांनी कधी तुळस तोडायची नसते. तुम्ही तुमच्या मिस्टर असतील त्यांना सांगू शकता किंवा तुम्ही तुमच्या मुलाला सांगू शकता, पण बघा महिलांनी आपण तुळस तोडायची नसते, एवढं लक्षात ठेवा. आणि त्याच्यानंतर बघा सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगते, आता आपल्याला गणपती बाप्पाची पूजा झाली, बाळकृष्णाची पूजा झाली, आता आपल्याला गायीची पूजा करून घ्यायची आहे. आता माझ्या देवघरामध्ये गाय नाही आहे छोटीशी, तुमच्याकडे जर गाय असेल देवघरामध्ये तर तिची तुम्हाला पूजा करायची. आता गणपती बाप्पाची मूर्ती मी ठेवली, बाळकृष्णाची मूर्ती ठेवली आहे ना, तर त्यांच्यामध्येच तुम्हाला जोडपानं ठेवायचे डबल विड्याची आणि तुम्हाला गायीच्या मूर्तीवर अभिषेक करून तुम्हाला मी आता पूजा केली आहे गायीची, सेम तुम्हाला तशी पूजा करायची आहे. आता बघा मी इथं पूजा केलेली आहे गायीची, अक्षता थोड्या ठेवल्या मी खाली आणि त्याच्यावर गाय ठेवलेली आहे, तर तिला हळदी कुंकू अर्पण केलेलं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, फूल ठेवायचे आहे, तिला अर्पण करायचं आहे. तर आता नैवेद्य काय दाखवायचा आहे गाईला, तर गाईला फक्त गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याच्यावर तुळशी तुम्हाला तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि मग तुम्हाला नैवेद्य ठेवायचा आहे, कारण तुळशीपत्राशिवाय कोणताही देव अन्न ग्रहण करत नाही, त्यामुळे तुळशी ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा तुम्हाला मी आता सांगेल की आपल्याला काय करायचं, तर पाण्याचं भरीव चौकोन करून घ्यायचा, नैवेद्य ठेवायचा आहे गुळाचा आणि गायत्री मंत्र 3 वेळा बोलायचं, पाणी फिरवायचं आहे, बस एवढंच करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला दिवा ओवाळून घ्यायचा आहे सगळ्या पूजेवर, म्हणजे गणपती बाप्पाला, बाळकृष्णाला, गाईला, म्हणजे प्रत्येक पूजेला आपल्याला प्रत्येक पूजेवर दिवा ओवाळून घ्यायचा आहे.
नंतर आपल्याला अगरबत्ती लावायची आहे, धूपदीप ओवाळायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगेल आरती करायची आहे. तर आरती सुरुवातीला गणपती बाप्पाची करायची आहे तुम्ही आणि नंतर तुम्हाला आपल्या कृष्णाची आरती असते ती तुम्हाला घ्यायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला अशी आपली साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा करायची आहे. तर ही पूजा वसुबारसेची आपल्याला कधी करायची आहे, सकाळी का संध्याकाळी? तर बघा तुमच्या मनावर. तुम्हाला जर सकाळी वेळ असेल तर तुम्ही सकाळी करू शकता किंवा जर तुम्ही जॉबला असाल, तुम्हाला टाईमच नसेल तर ही पूजा तुम्ही जरी संध्याकाळी केली तर अतिशय उत्तम. आणि तुम्हाला सांगते बघा, या दिवशी म्हणजे वसुबारस आहे, दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे दिवाळीला सुरुवात होते या दिवसापासून. तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये दीप प्रज्वलित करून घ्यायचे आहेत, म्हणजे तुम्हाला पंत्या लावायच्या आहेत, एवढं विसरू नका. आपण सगळेच वसुबारसेच्या दिवशी पंत्या लावत असतो अर्थात. तर बघा तुम्हाला मी सांगेल की आता ही पूजा आपल्याला कधी उचलायची आहे. जर बघा तुम्ही जर सकाळी केली तर तुम्हाला दिवसभर रात्रभर अशीच ठेवायची आहे. जर तुम्ही संध्याकाळी जर पूजा केली ही तर तुम्हाला रात्रभर अशीच पूजा ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला ही पूजा उचलायची आहे. आणि तुम्हाला सांगते बघा, ही जी फुलं आहेत, विड्याची पानं आहेत, तुम्ही ती निर्माल्यामध्ये टाकायची आहे आणि गूळ खोबरं आहे तर आपण ते नैवेद्य म्हणून ग्रहण करायचं आहे. आणि गाईची मूर्ती वगैरे सगळं तुम्ही कृष्णाची मूर्ती, गणपती बाप्पाची मूर्ती सगळं तुमच्या देवघरामध्ये ठेवून देऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाचं, या दिवशी आपल्याला वसुबारस आहे, त्या दिवशी आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राची आपल्याला एक माळ करायची आहे. जास्तीत जास्त जप करा या दिवशी तुम्ही. तर या पद्धतीने आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा करायची आहे. तर बघा तुम्हाला आता मी सांगते, रमा एकादशी आहे आणि त्याच दिवशी वसुबारस सुद्धा आहे ना. तर बघा तुमच्या जर जवळपास जर गोशाळा असेल किंवा गोठा असेल तर तुम्हाला तिथं आवर्जून जायचं आहे आणि गायीची पूजा करायची आहे. असं म्हटलं जातं की जिथे गाय त्या ठिकाणी विठ्ठलाचे पाय. बघा तुमच्या घरी जर गाय असेल तर खरंच तुम्ही खूप भाग्यवान आहात. तुमच्याकडून गायीची सेवा होते, सेवा घडते तुमच्याकडून. रोज आपण गायीची सेवा करू शकत नाही, पण आपण वसुबारसच्या दिवशी गायीची सेवा करायची असते, म्हणून तर आपण घरात गाय आणि वासराची मूर्ती ठेवत असतो. रोज आपल्याकडनं विधिवत थोडीफार तरी पूजा सेवा व्हायलाच पाहिजे. आता सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगते बघा, जर तुम्ही वसुबारसच्या दिवशी गोशाळेमध्ये किंवा गोठ्यामध्ये जर तुम्ही गेले गायीची पूजा करण्यासाठी, तर या दिवशी बघा चणा डाळ आणि गहू खाऊ घालायचा नसतो गाईला असं म्हटलं जातं, म्हणून तुम्हाला मी सांगते. तर फक्त या दिवशी आहे ना वसुबारस आहे आणि त्या दिवशी रमा एकादशी सुद्धा आहे, तर या दिवशी गाईचा सुद्धा उपवास असतो. तर आपल्याला फक्त गाईला गुळ खाऊ घालायचा असतो, कारण एकादशी आहे म्हणून तुम्हाला सांगते मी, असं म्हटलं जातं म्हणून. तर ज्यावेळेस आपण गाईची पूजा करायला जातो ना, तर बघा तेव्हा कशी पूजा करायची, तर तिच्या पायावर पाणी टाकायचं आधी सुरुवातीला, नंतर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्याच्यानंतर बघा तुम्हाला जर शक्य असेल तर प्रदक्षिणा तुम्ही घालू शकता आणि गुळाचा नैवेद्य तुम्हाला तिला अर्पण करायचा आहे, दाखवायचा आहे. वसुबारस आहे आणि रमा एकादशी सुद्धा आहे, तर प्रत्येक महिला आहे ना, म्हणजे आई आहे ना, मुलांसाठी उपवास सुद्धा करत असते या दिवशी. तर तुम्हाला सुद्धा करायचं असेल तर तुम्ही करू शकता.
तुमच्याकडे जशी पद्धत आहे तसं तुम्ही करा मग. तर चला, तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्त्वपूर्ण माहिती होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, पूजा कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब अजून केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला कोणी विसरू नका. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.